कळमेश्वर तालुक्यातील तेलकामठी शिवारातील केसरनाला तलावात एका बालकाचा बुडून मृत्यू झाल्याची घटना सोमवारला सायंकाळी 6 वाजताच्या दरम्यान घडली आहे. मृतक हर्षद हरी सलामे, वयवर्ष 7, हल्ली मुक्काम तेलकामठी, तालुका कळमेश्वर येथील रहिवासी आहे. मिळालेल्या माहितीनुसार तलावाच्या काठावर हर्षल व त्याचे मित्र अंघोळ करत असताना हर्षलचा पाय घसरून तो खोल पाण्यात जाऊन बुडाल्यानं त्याचा मृत्यू झालाय. हर्षद पाण्यात बुडाल्यानं आरडाओरड केला असता गावकरी जमा झाले. या घटनेची माहिती सावनेर पोलिसांना मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. रात्रीच्या अंधारात मृतदेह शोधण्यास अडचण निर्माण होत असल्यानं दुसऱ्या दिवशी मंगळवारला सकाळी पासून गावकरी व गोताखोरांच्या सहकार्यानं शोध घेणं सुरू केले असता 11 वाजताच्या दरम्यान हर्षदचा मृतदेह हाती आलाय. सामाजिक कार्यकर्ते येथे दादा बनसोडे यांच्या रुग्णवाहिकेनं मृतदेह शवविच्छेदनासाठी सावनेर येथील रुग्णालयात नेण्यात आलाय. पुढील तपास सावनेर पोलीस स्टेशनचे ठाणेदार रवींद्र माणकर यांच्या मार्गदर्शनामध्ये सुरेंद्र वासनिक करीत आहे. Garja Maharashtra 24 News करिता सावनेरवरून आमचे प्रतिनिधी किशोर गणवीर.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 News या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.